कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा दहशतीचं सावट. उजळाईवाडी परिसरात कोयते, येडके घेऊन काही टोळक्यांनी धुमाकूळ घातला. अनेक गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. अलीकडेच फुलेवाडी येथे झालेल्या हल्ल्याची धग अजूनही शांत व्हायची बाकी असताना त्याच पद्धतीनं उजळाईवाडीत एका बेकरीवरही हल्ला करण्यात आला होता. वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. सर्वसामान्यांचं मोठं प्रश्नचिन्ह, या टोळक्यांना पोलीस प्रशासनाची अजिबात भीती उरली नाही का? शहराच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या या घटनांना अखेर आळा बसणार तरी कधी? आता सर्वांचं लक्ष पोलीस प्रशासनाकडे लागलेलं आहे. अशा दहशतीला पायबंद घालण्यासाठी कठोर पावलं उचलली जातील का, याकडे कोल्हापूरकरांच्या नजरा खिळल्या आहेत. आणि अशाच माहितीपूर्ण आणि अपडेटेड व्हिडिओंसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.